एवढे हे बघ केवढे. हा. अरे.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण आज आलो आहोत श्री क्षेत्र प्रति पंढरपूर. मित्रांनो, लोणावळा पौड मार्गे पवनानगरजवळ दुधिवरे गावानजदीक श्री क्षेत्र प्रति पंढरपूर आहे. मित्रांनो, लोणावळ्यापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असलेले प्रति पंढरपूर हे ठिकाण निसर्गाच्या अतिरम्य अशा सानिध्यात आहे. मित्रांनो, परमपूज्य श्री सातारकर महाराज यांनी आपल्या आयुष्याच्या पुंजीमधून हे प्रति पंढरपूर क्षेत्र निर्माण केले. मित्रांनो, आज या तीर्थक्षेत्राला मी प्रथमच आलो आणि अतिशय आनंद झाला. मित्रांनो, आपणास आतमध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. मित्रांनो, मी बाहेरूनच चित्रीकरण केले आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.
कॅमेरा लय भारी तो. ऐंशी हजाराचा फोन आहे म्हणे. चल. बॅटरी पण सांगू नुसतं फिरतोय मी. तुला पैसे किती आले आतापर्यंत? ध्यानच ठेवाय ठेवले काय तो. आमच्या पत्रकारची पोट.
चल. तुला काढतो ना.
काढ मग, मला सांग झालं.
चल.
मला गेले मग.